नमस्कार. आपल्याला माहीतच आहे, मापदाची जी लढाई सुरू आहे, त्या लढाईमध्ये माननीय विनोद पाटील व आमचे पूर्ण पदाधिकारी, आमचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व लोकांचे पत्र आम्हाला प्राप्त झालेले आहे. आता आम्ही माननीय डायरेक्टर साहेबाला लेटर देणार आहे. तर आपल्याला खरेदी बंद, खरेदी बंद म्हणजे काय? आपल्याला खरेदी बंद करायचं आहे. खरेदी बंद म्हणजे आपल्याला आता फर्टिलायझर कंपनीपासून खरेदी करायची नाही. जे लिंकिंगमध्ये जे रॅक येणार आहेत, ते रॅक आपल्याला गोडाऊनमध्ये उतरून घ्यायची नाही. ट्रान्सपोर्टहून कोणत्या कंपनीचे ट्रक आले, ते आपल्याला उतरून घ्यायचे नाही. कोणीही समजा दुकानामधून तुम्हाला खत दिलेलं आहे, त्याला उतरायला काही प्रॉब्लेम नाही, पहिली गोष्ट. दुसरं, लिंकिंगमध्ये कोणताच आपल्याला फर्टिलायझर घ्यायचं नाही आजपासून, आतापासून. काही राहू द्या, लिंकिंगचं घ्यायचं नाही. काही प्रश्न आले, गव्हर्नमेंट आहे, गव्हर्नमेंट बघल शेतकरीला कसं माल पोचवायचं, पहिली गोष्ट. दुसरं, आमचे लोक, आमचे म्हणजे मापदा परिवार व आमचे जिल्ह्याचे काही मुख्य लोक जे फर्टिलायझर बिझनेस करतात, त्याला माझी नम्र विनंती आहे की मापदा परिवारला या निर्णयाला सपोर्ट करा. की हे सपोर्ट नाही केलं तर खालचे दुकानदार आमचा विषय नाही, आपल्याला सोडणार नाही. आपण लिंकिंग करत असाल तर आपल्याला ती त्यांची जी नाराजगी आहे ती आपल्यावर बिलकुल बरसणार 100%. क्योंकि एक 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 दुकानदारचं खालचं त्यांचे जे म्हणणं आहे ते ऐकूनच इतके मोठे आपण निर्णय घेत आहे. तर आपल्या सर्व लोकांना विनंती की आपण त्या जे होलसेलर आहे, ते होलसेलरनं आपल्याला मटेरियल देऊ नये, आपण त्याच्या जाऊन लिंकिंगमध्ये मटेरियल देऊ नये. तरी ते लिंकिंग करत असेल तर त्याच्यावर 100% तिथल्या जिल्हा अध्यक्ष कारवाई करणार. आणि ते कारवाई नाही केली तर आपण त्या जिल्हा अध्यक्षला आपण स्वतः म्हणणार की त्याच्या जिल्हा अध्यक्षला की हे दुकानदार इतकं सगळं झाल्यानंतर अगर ऐकत नसेल तर त्याच्यावर कारवाई करण्याची गरज राहणार आहे 100%. आणि त्याच्यासोबत पुढचा व्यवहार आपल्याला कसं करायचं आहे, जे माणूस असोसिएशनचे सुलाना तयार नाही, स्वतःचा बिझनेस बघत असेल, शेतकरीचा भला बघत नसेल, तर त्याला आपल्याला धडा शिकवाशिवाय राहायचा विषय नाही. हे झालं विषय. आता.